माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. लोकशाहीच्या महोत्सवात मतदान करणाऱ्या दिव्यांगांना जागतिक दिव्यांग दिनी आंदोलन करण्याची वेळ, राहुल साळवे. दिनांक 21 नांदेड प्रतिनिधी. खासदारांच्या MP lands आणि आमदारांच्या स्थानिक क्षेत्र विकास निधीतील दिव्यांगांचा दरवर्षी 30 लक्ष रुपये खर्च न करताच नांदेड लोकसभा पोटनिवडणूक व विधानसभा सार्वत्रिक निवडणुका नुकत्याच पार पाडल्या आहेत आणि या महोत्सवात सहभागी होत जिल्हा प्रशासनाच्या आव्हानाला प्रतिसाद देत व लोकशाही बळकट करण्यासाठी नांदेड शहर व संपूर्ण नांदेड जिल्ह्यातील दिव्यांग मतदारांनी भरभरून मतदान केले आहे. आणि यासाठी जिल्हा प्रशासनाने गृहमतदानासह मतदान केंद्रावर व्हीलचेअरसह इतर सर्व सोयी सुविधा दिव्यांग मतदानासाठी उपलब्ध केल्या होत्या. परंतु आता त्याच दिव्यांग मतदारांना जागतिक दिव्यांग दिनी आक्रोश मोर्चा काढून आंदोलन करण्याची वेळ याच लोकप्रतिनिधी आणि जिल्हा प्रशासनाने आणली असल्याचे बेरोजगार दिव्यांग कल्याणकृती संघर्ष समितीचे अध्यक्ष राहुल साळवे यांनी आज एक प्रसिद्धी पत्रकात म्हटले आहे. साळवे यांनी म्हटले आहे की, अपंग पुनर्वसन कायदा 1995ची तर अंमलबजावणी झालीच नाही, परंतु त्यात सुधारणा करून RBWD Act 2016 सुद्धा कागदावरच आहे. यासह महाराष्ट्र राज्याचे महाराष्ट्र राज्य दिव्यांग धोरण 2018ची सुद्धा अंमलबजावणी झाली नाही. तसेच महाराष्ट्र शासनाच्या विविध विभागातील शासन निर्णयाची सुद्धा अंमलबजावणी काटेकोरपणे अद्याप करण्यात आली नाही. आमदार खासदारासह सर्व स्थानिक स्वराज्य संस्था आणि नागरी स्वराज्य संस्थांकडील दिव्यांगांचा राखीव निधी अखर्चितच आहे. दिव्यांगांना स्वयंरोजगारासाठी जागा, हक्काचे घरकुल, शासकीय अनुशेष भरून काढणे हे केवळ कागदावरच राहिले असल्याचे म्हणत साळवे म्हणाले की, यंदाच्या 2024च्या विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीत सर्वच राजकीय पक्षांनी आपापला जाहीरनामा प्रकाशित केला, पण त्यात दिव्यांगांसाठी कुठलीच विशेष तरतूद केली नाही. संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील मानधन सुद्धा वाढवण्यात आले नसल्याचे साळवे म्हणाले. शासन दिव्यांगाच्या दारी अभिनयातून दिव्यांगाची फसवणूक करणाऱ्या याच शासन प्रशासनाने पुन्हा एकदा दिव्यांगाची फसवणूक मोठ्या प्रमाणात मतदानाच्या रूपात करून घेतल्याचे साळवे म्हणाले. दिव्यांगांना राजकीय आरक्षण मिळावे ही आमची गत 14 वर्षापासूनच्या मागणीची राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांनी खिल्ली उडवली असल्याचे म्हणत याचे पडसाद 3 डिसेंबर जागतिक दिव्यांग दिनी नांदेडमध्ये उमटणार असल्याचे राहुल साळवे यांनी म्हटले आहे.
3 डिसेंबर जागतिक दिव्यांग दिनी सकाळी 10 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा रेल्वे स्टेशनसमोर नांदेड येथून दिव्यांगाचा आक्रोश मोर्चा निघणार असल्याचे म्हणून नांदेड शहर व संपूर्ण नांदेड जिल्ह्यातील दिव्यांगांना या आक्रोश मोर्चात सहभागी होण्याचे आवाहन सकल बेरोजगार दिव्यांग कल्याण कृती संघर्ष समिती नांदेडकडून करण्यात आले आहे. धन्यवाद. माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. दैनिक लोकमत, जनसामान्य माणसाचे हक्काचे व्यासपीठ. मुख्य संपादक ज्ञानेश्वर बुधवत, संपादक Dnyaneshwar Mude. Powered by epaper.lokneta.in. लोकशाहीच्या महोत्सवात मतदान करणाऱ्या दिव्यांगांना जागतिक दिव्यांग दिनी आंदोलन करण्याची वेळ. राहुल साळवे, अध्यक्ष, बेरोजगार दिव्यांग कल्याण कृती संघर्ष समिती, नांदेड. लोकनेता न्यूज नेटवर्क, नांदेड, बाजीराव गायकवाड. खासदारांच्या एमपीलेस आणि आमदारांच्या स्थानिक क्षेत्र विकास निधीतील दिव्यांगांचा दरवर्षीचा 30 लक्ष रुपये खर्च न करताच नांदेड लोकसभा पोटनिवडणूक व विधानसभा सार्वत्रिक निवडणुका नुकत्याच पार पाडल्या आहेत आणि या महोत्सवात सहभागी होत जिल्हा प्रशासनाच्या आवाहनाला प्रतिसाद देत व लोकशाही बळकट करण्यासाठी नांदेड शहर व संपूर्ण नांदेड जिल्ह्यातील दिव्यांग मतदारांनी भरभरून मतदान केले आहे आणि यासाठी जिल्हा प्रशासनाने गृहमतदानासह मतदान केंद्रावर व्हीलचेअरसह इतर सर्व सोयी सुविधा दिव्यांग मतदारासाठी उपलब्ध केल्या होत्या. परंतु आता त्याच दिव्यांग मतदारांना जागतिक दिव्यांग दिनी आक्रोश मोर्चा काढून आंदोलन करण्याची वेळ याच लोकप्रतिनिधी आणि जिल्हा प्रशासनाने आणली असल्याचे बेरोजगार दिव्यांग कल्याण कृती संघर्ष समितीचे अध्यक्ष राहुल साळवे यांनी आज एका प्रसिद्धी पत्रकात म्हटले आहे. साळवे यांनी म्हटले आहे की, अपंग पुनर्वसन कायदा 1995ची तर अंमलबजावणी झालीच नाही, परंतु त्यात सुधारणा करून RPDW गट 2016 सुद्धा कागदाबरोबरच आहे. यासह महाराष्ट्र राज्याचे महाराष्ट्र राज्य दिव्यांग धोरण 2018ची सुद्धा अंमलबजावणी झाली नाही. तसेच महाराष्ट्र शासनाच्या विविध विभागातील शासन निर्णयाची सुद्धा अंमलबजावणी काटेकोरपणे अद्याप करण्यात आली नाही. आमदार खासदारासह सर्व स्थानिक स्वराज्य संस्था आणि नागरी स्वराज्य संस्थांकडील दिव्यांगांचा राखीव निधी अखर्चितच आहे. दिव्यांगांना स्वयंरोजगारासाठी जागहक्काचे घरकुल शासकीय अनुशेष भरून काढणे हे केवळ कागदावरच राहिले असल्याचे म्हणत साळवे म्हणाले की यंदाच्या 2024च्या विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीत सर्वच राजकीय पक्षांनी आपापला जाहीरनामा प्रकाशित केला, पण त्यात दिव्यांगांसाठी कुठलीच विशेष तरतूद केली नाही. संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील मानधनसुद्धा वाढविण्यात आले नसल्याचे साळवे म्हणाले. शासन दिव्यांगाच्या दारी अभियानातून दिव्यांगांची फसवणूक करणाऱ्या याच शासन प्रशासनाने पुन्हा एकदा दिव्यांगांची फसवणूक मोठ्या प्रमाणात मतदानाच्या रूपात करून घेतल्याचे साळवे म्हणाले. दिव्यांगांना राजकीय आरक्षण मिळावे ही आमची गत 14 वर्षापासूनच्या मागणीची राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांनी खिल्ली उडवली असल्याचे म्हणत याचे पडसाद 3 डिसेंबर जागतिक दिव्यांग दिनी नांदेडमध्ये उमटणार असल्याचे राहुल साळवे यांनी म्हटले आहे. 3 डिसेंबर जागतिक दिव्यांग दिनी सकाळी 10 वाजता डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा रेल्वे स्टेशनच्या समोर नांदेड येथून दिव्यांगांचा आक्रोश मोर्चा निघणार असल्याचे म्हणून नांदेड शहर व संपूर्ण नांदेड जिल्ह्यातील दिव्यांगांना या आक्रोश मोर्चात सहभागी होण्याचे आवाहन सकल बेरोजगार दिव्यांग कल्याण कृती संघर्ष समिती नांदेड कडून करण्यात आले आहे.